<laughs> मंडळी, तुमचं स्वागत आहे. कट झाली होती हो. तोपर्यंत फेरफटका मारून आला तुमच्या लाईव्हला. काय झाले? कट झाली होती. तुमच्या अकाउंटवर जाऊन आलो. तुम्ही तर अजितदादाच्या व्हिडिओवरच लय फेमस झालात राव. लाडक्या बहिणीचे तर व्हिडिओ लय सोडल्यात तुम्ही. पटपट पटपट या please please please. Interesting story सांगणारे प्लीज. लगेच लाईक करायची नाही, लगेच बोलायचं. प्लीज लाईक करा, लाईक करा, लाईक करा. अहो पण लाईक करण्यापेक्षा कमेंट महत्वाची, लाईक नका करू. काय दात काय <laughs> काहीतरी काय चुकीचं टायपिंग झालंय का? कट झाली माझी लाईव्ह असं टाकलं तुम्ही, ते कट व्हायचं <laughs> डिलीट झालं वाटतं ते. टायपिंगमध्ये गोंधळ हो, असू द्या, आपली जनता समजून घ्या. हो मी दादा माणूस आहे, आता काही करणार हाती सोशल मीडिया नेटवर्कचं काम, मग काय करणार? हो ना. <laughs> अरे बापरे, हे असं होतं मग. वयामानाने टायपिंगमध्ये अर्ध विसरून गेलं का नाही बरं, एखाद्या दिवशी दुसरंच काय होऊ नये म्हणजे बरं आहे. येड्यात काढते लोक मला पागल झाली म्हणून. हो दुसरं लाईक कुणाचे हो, कमेंट करा हो प्लीज, कमेंट करा हो, करा हो, असं करू नका, बोला हो. असे लोक बोलत नाही म्हणून राग येतो. राग आल्यानंतर असं डोकं गरम होतं. डोकं गरम झाल्यानंतर असं वाटतं ना, निस्ता शांत डोकं करावं आता. त्यात सगळे सोशल मीडिया नेटवर्क ॲपचे माझ्या हातात दिले शहराचं काम म्हणून मी. ओके ओके ओके, करा करा करा. म्हणून एक सांगू तुम्हाला, दोन सांगा.
ओ येड्या हो, ज्यांनी ज्यांनी मला नुसतं सबस्क्राईब करून ठेवलंय त्यांनी अहो बेल आयकन प्रेस कोण करायचं? नुसतं ह्यांनी कारल्याची भाजी वाढली आणि भाकरी कोण वाढायची असा प्रकार करून ठेवलाय. कारलं काय नुसतं बी खाता येईना आणि भाकरीसोबत पण खाता येईना. तुम्ही बिचारे नाव घेणार तिच्यामुळे इथं मी हसू नका हो. <laughs> नाही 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 नाही, काय तुम्हाला लय तीच ध्यान व्हायला लागलं काय 11 वाजल्यावर? लय हसू नका, बरोबर नाही हसत. 11 वाजून 12 मिनिट झाले. ओके ओके, त्याच्यामुळं तिची आठवण यायला लागली वाटतं. ठीक आहे ठीक आहे. कसे हसत आहे हो तुम्ही? अहो खोकला येतोय जोरात हसल्यावर. मैं हंसती हूँ बहुत अच्छे से, लेकिन चुपचाप रहना पड़ रहा है. मला तर वाटतंय हिंदी भुज बिहारी लोकांच्याच भाभी लोकांच्या लाईव्हवर जाऊन आपल्या मतदारसंघाचा विकास करून आणावा. त्याच्याशिवाय लोक काही जॉईन होणार नाही. हिंदी बोलायचं फक्त हिंदी. गप्पा की हो, काय सारखे तीच नाव तुम्ही पण. मी कुठं नाव घेतले तेव्हा? काय नाही बाबा, झोपा आता तुम्ही तिकडं. ती तिच्या राज्यात खुश आहे. आपण आपलं तोंडावर घ्या पांघरून बदगन झोपा गपचूप. कुणाला रोग झाला लगेच रिपोर्ट मारलाय तुम्हाला. हा, अद्रक पण आहे. खोकला नाही लागत आता. खोकला नाही लागत. जास्त हसलं ना तसं खोकल्याची उबळ आल्यासारखं होते. ती तिच्या आयुष्यात खुश आहे. हो, एकदम भारीच. हो, आपण आपले काम करतो. मग काय तर. अद्रक, लवंग, अद्रक पण खात असते मी, लवंग पण हे करते. मध्ये मध्ये मला खूप जास्त खोकला लागला होता. खूप म्हणजे खूप जास्त होता.
तुम्हाला तर मला तर तुम्ही किती वर्षापासून ओळखत सांगा एकदा. 21 पासून. जसे आम्ही आमच्या कार्यात, आम्ही आमचं कार्य गगनाला भिडण्यापर्यंत, ते गगनापासून खाली जमिनीवर आपटण्यापर्यंत. तुम्ही लाईव्ह सभा बंद केली तोवर आयुषचा व्हिडिओ पाहून. हो का? मला तर मला तुम्हाला आता 5 जण. मग काय तर कार्य कार्यालय महान होतं आपलं. गिनीज बुकमध्ये नोंद झाली. काय होतं मी पण. हो, 6 जण जॉईन झालेत. प्लीज खरंच गप्पा मारा ना. मी रोज लाईव्ह घेते, फक्त टाइमपास गप्पा, पण सपोर्ट करायला पाहिजे. स्टोऱ्या सांगते, उमन सांगते, कोडं सांगत जाते. उंदरे झोके चिल्ली पिल्ली बी करायला लागली आता हवा. तुम्ही किती बी आलात तरी एकटा बस, एकटा बस, झुकेगा नाही साला. चिल्ली पिल्ली बी करायला लागल्यात हवा. मी जाऊ का? का हो? तिकडं लाईव्ह चालू झाली काय तुमच्या पाहुण्यांची? मी दिसते का? दिसतेच ना, त्याच्यामुळेच गाणं म्हणले ना, चिली पिली बी करायला लागल्यात हवा. आणा ना तुझे संगती साथीदार सोबतीदार घेऊन ये, चल गप्पा मारायला. स्टोरी सांगते एक, घेऊन ये तुझे संगती सोबती. म्हातारीची एक म्हातारा म्हातारीची स्टोरी सांगते. एक म्हातारा एक म्हातारी होती. माझी मैत्रीण सांगत होती बरं का, कर्नाटकची, म्हणजे सोलापूरची होती, बिदर बिदर सोलापूर कर्नाटक तिथं जवळपासची. मग तुला पण बुडीले शिव्या घालून बघ गर्दी कशी. ए काही फालतूच बोलू नको, गप्प बस, नाटकं करू नको. नको, काय गरज नाही कोणाला शिव्या घालायची आपल्याला. का उगाचच विनाकारण शिव्या घालायच्या? आपल्याला नाही कोणाला वाईट बोलायचं.
बघ अगं, रिपोर्ट मारते कोणतरी, कळतच नाही काय प्रॉब्लेम आहे. एक स्क्रीनशॉट काढते, काय प्रॉब्लेम होते चॅटचा. तुम्ही काही सांगत नाही हो, नुसते म्हणतात. सांगते सांगते, स्टोरी सांगते. ही बघते ना मी तिची कोणाची मेसेज आहे. मला उद्या कॉल कर, काम अर्जंट. माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज नाही आहे, काय अर्जंट काम मी करू शकत नाही. ओ लाईव्हमध्ये माझ्याशिवाय अजून कोण आहे? नाव सांगा, मला दिसत नाही दुसरे कोण. पिल्लू, तुम्हाला दिसत नाही काय? मग तिला तुम्ही ब्लॉक केला असं ना, तिने तुम्हाला ब्लॉक केला आहे काय? एक होती म्हातारी, म्हाताऱ्यावर का ती सांगायची. मग ऐकायचं असेल तर लोक जॉईन झाली पाहिजे आणखी. मग नाही करणार का कॉल सांग ना. गप्पड की जरा शांतील धर ना. लोक आण मग, तुझीच लोक, तुझी गँग आण. फक्त कोणाचं नाव नाही घ्यायचं. स्टोरी सांगते मी एक म्हाताऱ्या म्हाताऱ्याची स्टोरी. कसली स्टोरी ना, लोक हसून हसून ना आपल्याला आठवणीतच ठेवतील. ओ लाईव्हमध्ये माझ्याशिवाय सांगा की. ते दिसतात, दुसरे कोण अजून? नाही नाही, दुसरं कोण नाही. बाकी आहेत कोण, पाच सहा जण बघतात, पण माहीत नाही कोण आहे ते. त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. मग कमेंट करायला. ए चिले पिल्ले, सांग ना त्यांना. दिसते ते सोडून. शांतीला का धरू मी? शांतारामले धरेल. <laughs> शांताराम धर, नाहीतर आसाराम बापू धर. तुम्ही काय कोणाला धरा बाबा, तुमचं काय मोठ्या माणसांचं. आम्ही आपलं धराधरी बंद केली. सध्या आम्ही धराधरी पूर्ण बंद केली. आशा गुंजाळ मी आहे. ओके आशाताई, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का? मग कमेंट करा ना, गप्पा मारू. दुसरे नाही ना. बरं ठीक आहे, तुम्ही बोला. मला वाटलं दुसरे नाही कोण आहे, मला ब्लॉक केलं म्हणून दिसेना कुठे. कमेंट करा, कमेंट करा, गप्पा मारा. ए चिल्ले पिल्ले, तू तू तुझ्या ओळखीचं कोणी असेल तुमच्या तर गप्पा मारायला घे ना. फक्त ओनली गप्पा.
ही टिलची ID original आहे का? मला बघू दे आधी चेक करून. थांब. हां, तेच आहे. महामाया. सांगू का स्टोरी मग? म्हातारा म्हातारी आणि संध्याकाळचा टाइम होता. जेवण एक म्हणजे ती सांगत होती मला, <clears throat> म्हणजे आम्ही तिच्या आजी आजोबाच्या तिकडे गावाला गेलतो, मामाच्या गावाला. आम्ही जेवण वगैरे केली सगळ्यांनी एकत्र. आणि नंतर मग गप्पा मारले, भरपूर गप्पा मारल्या. म्हणजे ती आजीचं वय असन 60-65च्या आसपास वय असन आजीचं आणि 80, नाही नाही, 90, 80-90च्या मध्ये, 85-90च्या मध्ये ते आजोबा. लाईक, thank you, like केलं. आशाताई, हे असे लोक करतात. मी नाही ऐकले एकत्र जेवण. लय स्टोरी इंटरेस्टिंग आहे, पण सात लोक आहेत ना, सांगायला इंटरेस्ट आहे ना, लय इंटरेस्टिंग आहे. मला काय, मी सांग अशी रोज एक स्टोरी सांगणार. लोक पण ना दिवसभर हसले पाहिजे, संध्याकाळच्या लाईव्हची वाट बघितली पाहिजे. स्टोरी म्हणजे स्टोरीच आहे. सांग का नाही की नाही तर येईल मग घरी तिकडे. आ इकडं काय गटुडं आहे का? आणि त्याला फोन करू का? तिचा नंबर आहे माझ्याकडे, देऊ का? मग घरी आल्यावर, घरी नको आमच्या. आम्ही गरीब माणसं आहेत. तिला कशाला मग काय तर. ती सांगेल ना, तिला जास्त स्टोऱ्या माहिती आहेत. लोक नाहीत. तुम्ही लोक तयार करा लाईव्हला घ्यायचे, गप्पा हाणायची. ही स्टोरी ना ऐकल्यावर जर नाही माझ्या लाईव्हची वाट बघत बसली तुम्ही लोक, बघा.
मी तिला ओळखते, ती मला नाही ओळखत. तुमचा परिचय करा मग. तुमच्या मतदारसंघात बोलवा कधीतरी उद्घाटनाला तुमच्या. तिथं काही रेबिन बिबिन कापायला. तिकडे हा ना, मग जावा तिकडे शनिवार वाड्यात. आई गं. अच्छा, बोलवेल तुम्ही सांगा पण तिला. हा ना, कापाय बोलवा रिबीन आणि तुम्ही पाहिजे तिच्या. नाही नाही, आम्ही नाही येत बाबा. आम्ही उद्घाटन सोहळा समारंभ मतदारसंघ आम्ही सोडलेला आहे ना, त्याच्यामुळे आम्ही कोणत्या मतदारसंघात जात नाही आम्ही सध्या. सध्या आम्ही राजकारणातून निवृत्ती घेतलेली. समाजकार्य सुरू आहे आमचं. कापायला काही फुकट नाही.